मला खात्री आहे की आपण दररोज अंघोळ केली पाहिजे हे तुम्हाला माहीत आहे. बरोबर. आरोग्य चांगले राहण्यासाठी आपण आपले शरीर स्वच्छ ठेवायला हवे. शरीर स्वच्छ ठेवल्यास आपल्याला ताजेतवाने वाटते. शरीर निरोगी राहते आणि रोगांना प्रतिबंध होतो. चला, आपण आपले शरीर निरोगी राहावे यासाठी काही चांगल्या सवयी शिकूया. रोज सकाळी लवकर उठावे. जास्त वेळ झोपून राहू नये. सकाळी उठल्यावर प्रथम शौचाला जावे. शौचालयाचा वापर केल्यावर नेहमी भरपूर पाणी ओतावे. नंतर हात आणि पाय साबणाने स्वच्छ धुवावेत. आपल्या डोळ्यांच्या कोपऱ्यातील घाण काढण्यासाठी नेहमी थंड पाण्याने डोळे धुवावेत. ब्रशने दात स्वच्छ घासावेत आणि खळखळून चुळा भराव्यात. आपली जीभ स्वच्छ करावी. दिवसातून किमान दोन वेळा म्हणजे एकदा सकाळी व एकदा रात्री दात घासावेत. आपले केस सुद्धा स्वच्छ धुवावेत. लांब केस असलेल्या मुलींनी आठवड्यातून एकदा तरी केस स्वच्छ धुवावेत. जेवणापूर्वी आणि जेवणानंतर हात स्वच्छ धुवावेत. नेहमी स्वच्छ टॉवेलने अंग पुसावे आणि केस कोरडे करावेत. केस नेहमी नीट विंचरावेत. नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके कपडे घालावेत. कपड्यांची नेहमी काळजी घ्यावी आणि कपडे मळवू नयेत. स्वतःजवळ नेहमी स्वच्छ रुमाल ठेवावा. आठवड्यातून एकदा नखे कापावीत. बोटांची नखे तोंडात घालून दातांनी चावू नयेत, कारण तसे केल्यास नखांमध्ये साठलेली घाण पोटात जाते आणि आपण आजारी पडतो. कापसाच्या बोळ्याने दररोज कान स्वच्छ करावेत. काडेपेटीतील काडी किंवा केसाची पीन यासारखी टणक किंवा टोकदार वस्तू कानामध्ये घालू नये.
चित्रांच्या जोड्या लावा. नेल कटर, नखे वाढलेली बोटे, टूथब्रश, दात, कंगवा, केस सोडून आरशासमोर उभी असलेली मुलगी.